नमस्कार श्रोते हो, 2025च्या राशीफलांच्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीच्या लोकांचे 2025 सालाचे संपूर्ण विवेचनपूर्ण वार्षिक भविष्य. वृषभ राशीच्या जातकांसाठी 2025 हे वर्ष अनेक बाबतीत महत्त्वाचे ठरणारे असेल. या वर्षातील ग्रहांची स्थिती, महत्त्वाचे बदल तसेच विविध क्षेत्रातील प्रभाव अशाप्रमाणे असेल. आपण पहिला मुद्दा पाहूया, आर्थिक स्थिती. शुभ परिणाम. वर्षाच्या सुरुवातीला आर्थिक बाबतीत प्रगती होईल. नोकरी आणि व्यवसायात चांगला फायदा होईल. गुंतवणूक केल्यास लाभ मिळण्याची शक्यता आहे. जपावयाची गोष्ट, जुलै ऑगस्टमध्ये खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करा. दुसरा मुद्दा आहे करिअर आणि व्यवसाय. प्रगतीचे योग. वर्षाच्या पहिल्या सहामाहीत व्यावसायिक वाढ होईल. नवीन प्रकल्प, भागीदारीत काम करण्यासाठी चांगला काळ आहे. नोकरीत यश, प्रमोशन किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. जर नवीन नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर मार्च नंतर चांगल्या संधी मिळतील. तुमच्यासाठी चुनौत्या आहेत. सहकाऱ्यांसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यासाठी संयमाने वागा. व्यापारी लोकांचे भविष्य पाहताना राशीचे व्यापारी लोकांसाठी 2025 हे वर्ष मोठ्या संधी आणि आव्हानांनी भरलेले असेल. व्यवसाय वृद्धी. वर्षाची सुरुवात नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी अनुकूल आहे. व्यवसायात जुने प्रकल्प पूर्ण होतील आणि नवीन भागीदारीसाठी चांगला काळ असेल. मे ते ऑगस्ट दरम्यान मोठे आर्थिक व्यवहार विचारपूर्वक करा. आर्थिक स्थिती. वर्षाच्या पहिल्या सहामाहीत चांगला लाभ होईल, परंतु ऑक्टोबर डिसेंबरच्या दरम्यान बाजारातील अनिश्चिततेमुळे नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे गुंतवणुकीसाठी काळजी घ्या. हे होते व्यापारी लोकांचे 2025 सालातील वृषभ राशीच्या लोकांचे भविष्य. प्रेम आणि नातेसंबंध. संबंध दृढ होतील. विवाहितांसाठी वर्ष आनंददायक आहे. वैवाहिक जीवनात सौख्य वाढेल. प्रेमसंबंध. जर तुम्ही सिंगल असाल तर मे ऑगस्टच्या दरम्यान नवीन नातेसंबंध सुरू होऊ शकतात. कुटुंब. कुटुंबात आनंदाचे क्षण येतील, मात्र नोव्हेंबरच्या आसपास कौटुंबिक वाद टाळा. चौथा मुद्दा आहे आरोग्य. चांगला काळ. सुरुवातीला आरोग्य चांगले राहील. मानसिक स्वास्थ्यही सुधारेल. सावधगिरी. एप्रिल ते जून दरम्यान आरोग्याची काळजी घ्या. पचनाच्या समस्या आणि मानसिक ताण जाणवू शकतो. योग किंवा ध्यान करण्याचा सल्ला मला इथे दिला जाईल. पाचवा मुद्दा आहे शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा. विद्यार्थ्यांसाठी यश. वर्षाच्या उत्तरार्धात विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षणात यश मिळण्याची शक्यता आहे. सल्ला. लक्ष विचलित होणार नाही याची काळजी घ्या. फेब्रुवारी आणि सप्टेंबरचा काळ अभ्यासासाठी अनुकूल आहे.
स्त्रियांसाठी 2025 सालातील भविष्य. वृषभ राशीच्या स्त्रियांसाठी 2025 हे वर्ष अनेक क्षेत्रामध्ये संधी आणि आव्हानांचे मिश्रण घेऊन येईल. कुटुंब व वैयक्तिक जीवन. स्त्रियांचे कुटुंबात सौख्य राहील, परंतु एप्रिल ते जून दरम्यान कुटुंबियांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. संयम बाळगणे आवश्यक आहे. विवाह योग्य महिलांसाठी वर्षाच्या पहिल्या 6 माहीत चांगले प्रस्ताव येतील. वृषभ राशीच्या लोकांसाठी उपाय व सल्ला याप्रमाणे आहेत. शुक्र ग्रहाशी संबंधित उपाय, जसे की शुक्रवारी देवी लक्ष्मीचे पूजन केल्याने सकारात्मक परिणाम मिळतील. हनुमान चालीसा वाचन आणि गरजूंना मदत केल्याने तुम्हाला चांगले लाभ मिळतील. गणपती उपासना. बुधवारी गणपतीचे पूजन करून ओम गम गणपती नमः मंत्राचा जप करा. हनुमान उपासना. मंगळवारी हनुमान चालीसा पठण करा. व्यापारातील अडचणी दूर करण्यासाठी ओम हम हनुमते नमः मंत्राचा जप करा. सारांश. 2025 हे वर्ष वृषभ राशीच्या जातकांसाठी प्रगती, प्रेम आणि आरोग्यासाठी समृद्ध असेल. योग्य नियोजन आणि संयमाने वागल्यास यशस्वी राहाल. शुभ महिने फेब्रुवारी, मे, सप्टेंबर. काळजी घ्यावी लागणारे महिने जुलै आणि ऑक्टोबर. आपल्या आयुष्यातील सर्व क्षेत्रात यश मिळावे हीच शुभेच्छा.